नमस्ते, हरे कृष्ण. <clears throat> एका ग्रुपवर, मी अनेक ग्रुपला जॉईन आहे फेसबुकला. सो एका ग्रुपवर एका महिलेची पोस्ट होती आणि मी म्हटलं मी तिथे रिप्लाय देण्यापेक्षा तिची जी समस्या आहे तशी समस्या अनेक महिलांची असणार आहे. आणि मला वाटतं गेली जवळजवळ चार पाच वर्ष जेव्हा मी लैंगिकतेवर काम करते, पुस्तक लिहून झालंय, अनेक लेख लिहून झालेत, अनेक व्हिडिओ आणि अनेक कितीतरी हजारो पॉडकास्ट, इतकं सगळं काम केल्यानंतरही लोकांचे इतके सारे प्रश्न अजूनही आहेत. अर्थात मी आता लैंगिकतेवर काम करणं बंद केलंय <clears throat> कारण खूप सारं काम करून झाल्यानंतर मला अध्यात्मात थोडीशी प्रगती करायची. अर्थात त्याचा कुठे अडथळा येईल किंवा असं नाही, पण मला असं वाटलं वैयक्तिक की बास आता इनफ. आणि आत्तासुद्धा अध्यात्म आणि लैंगिकता याची सांगड घालून मी हा व्हिडिओ करणार आहे. त्या लेडीची समस्या अशी होती, तिने असं स्पष्ट लिहिलं होतं की माझा नवरा ड्रिंक करून येतो रोज रात्री आणि प्रचंड प्रमाणात सेक्स करतो. तो काय करतो, कसा वागतो त्याचं त्याला भानच नसतं आणि याचा मला प्रचंड शारीरिक आणि मानसिक त्रास होतो. सो मी फक्त इमॅजिन केलं की त्या स्त्रीची काय अवस्था होत असेल. <clears throat> याच्या पाठीमागे आपली कर्म हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. आपल्याला जशा गोष्टी ज्या मिळत असतात, समोरच्याकडून प्रेम असेल, त्रास असेल, मानसन्मान असेल, अपमान असेल, सगळं हे आपण कधी ना कधी त्या व्यक्तीला दिलेलं असतं, ते ते मिळत असतं. पण आता मिळत असताना त्यांनी हेही खाली लिहिलं होतं की असा कुठला डॉक्टर आहे का, असेल तर सजेस्ट करा मला. सो जर आपली मानसिक मानसिकता आपल्याला बदलायची नसेल तर कुठलाही डॉक्टर, कुठलाही काउन्सिलर किंवा मानसोपचार तज्ज्ञ ह्याच्यावर काय करू शकतो? कारण नसताना आपले विनाकारण भरमसाठ पैसे मात्र जातील. तुम्ही जर प्रेमानंद महाराजांना जर फॉलो कोणी करत असाल आणि नसाल तर जरूर करा. ते या विषयांवर बोलत असतात आणि त्याच्यासाठी अध्यात्म हा एकमेव असा मार्ग आहे की या सगळ्या गोष्टीपासून आपण ॲटोमॅटिक बाजूला होतो. वेगळं काहीच करायची गरज नाही, फक्त हरिनामात राहायचे. पण ही हरिनामात येण्यासाठी सुद्धा आपली कर्म, जी वाईट कर्म आहेत ती जेव्हा संपतील तेव्हाच आपण चांगल्या मार्गाला लागणार आहोत, सत्कर्माकडे लागणार आहोत. कारण भगवंत असं सहजशी कोणालाही भक्तीत आणत येऊ देत नाही, कारण माया जी आहे ती भगवंतापर्यंत सहजासहजी पोचू देत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी जितक्या खऱ्या आहेत तितक्याच त्या स्त्रीने जर घरात नामजप सुरू केला स्वतः, आणि स्वतः सुरू केल्यानंतर काही गोष्टी भगवद्गीता, भगवत श्रीमद भागवत असं जर समजून घ्यायला लागली, थोडं ऑनलाईन फ्री ऑफ कॉस्ट सगळं आहे, हे एकही रुपया आपल्याला कोणाला खर्च करावा लागत नाही. तर तुम्ही जप जप असेल किंवा अशा पद्धतीचं जर तुम्ही, आता ह्याच्यात खूप गोष्टी आहेत, आता व्हिडिओ जर असा करायचा झाला ना आणि याच्यावर बोलायचं झालं तर मी तास दोन तास सुद्धा बोलू शकते, पण मला क्विक एक तीन चार मिनिटाचा व्हिडिओ करायचा आहे. तर हरिनामात जायला सुद्धा भगवंताची कृपा असायला लागते. <clears throat> तर ही जोपर्यंत सगळी कर्म संपत नाही तोपर्यंत आपण जरी मुक्त होणार नसू, आपण चांगल्या मार्गाला लागणार नसू, ही जितकं खरं आहे तरी मी सांगेन त्या महिलेला, त्या सखीला की तू हरिनाम घ्यायला सुरुवात कर. तू हरिनाम घ्यायला सुरुवात केलीस की ॲटोमॅटिक घरातली जी माणसं आहेत, प्रसाद खाऊ घालणं असेल घरातल्यांना, सतत भगवंताचं नामस्मरण घरात यूट्यूबवर तुम्ही लावू शकता, तिथे सुद्धा आपल्याला पैसे पडत नाहीत. तर तुम्ही काहीतरी गाणी किंवा टी व्ही किंवा काहीतरी बघण्यापेक्षा <clears throat> ह्या गोष्टी जर लावल्या आणि तुम्ही सतत नामस्मरणात जर राहिला तर ॲटोमॅटिक तुमचा जो नवरा आहे, मुलं असतील, घरात सासू सासरे असतील, ते ॲटोमॅटिक बदलायला सुरुवात होते. कारण जसं म्हटलं जातं ना की स्त्री एक घराचा खूप मोठा आधारस्तंभ असतो. जितका पुरुष आहे त्याच्यापेक्षा जास्त स्त्री, कारण ती मोस्ट प्रॉबेबली जास्त वेळ घरातही असते. सो स्त्रीला जर त्रास होतोय त्या पुरुषाचा तर स्त्रीने स्वतःला बदलावं. म्हणजे इकडे तिकडे फेसबुकवर हे असे मेसेजेस टाकून लोक त्याच्यावर चित्रविचित्र मग कमेंट्स करत राहतात. यापेक्षा तुम्ही योग्य व्यक्तीचं जर ऐकलं, योग्य व्यक्तीचं जर मार्गदर्शन घेतलं आणि तुम्ही हरिनाम करायला लागलात तर तुम्हालाच फरक नाही, तुमच्या अख्खं कुटुंब बदल होईल. मी खरंच सांगते जेन्युइन, तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असेल, हा एक व्यसनांचाच नाही, व्यसनं पण आपोआप बाजूला व्हायला लागतात, त्या सेक्सपासून सुद्धा तुमची हळूहळू मुक्ती व्हायला लागेल. म्हणजे ते सगळंच एक बदललं की तुमचं अख्खं चक्र बदलणार आहे, सगळं घर बदलेल. <clears throat> सो मी तुम्हाला सांगेन की नवऱ्याला बदलण्यापेक्षा तुम्ही स्वतः याच्यात जास्त लक्ष घालून भगवंताच्या भक्तीला लागा, हरिनाम घ्या आणि तुम्हाला खरंच काही दिवसात हा बदल दिसेल. आणि हळूहळू मग तुम्ही त्याचं महत्त्व बघा, तो जोपर्यंत तुमचा अभ्यास होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला मार्गदर्शन नाही करू शकत. मग आता स्वतः आपल्याला अभ्यास करणं, मी घरात तेच करते. माझ्या घरात अखंड हरिनाम चालू असतं यूट्यूबवर, किंवा माझ्याकडे एक असं मशीन आहे, तुम्ही ते यूट्यूबवर लावू शकता. त्याच्यानंतर भगवद्गीता असेल, श्रीमद भागवत असेल, अखंड वाचन अखंड चालू असतं. सो ॲटोमॅटिक काय होतं, घरात सचिन असेल, कोणी माझे सासरे आले, मुलगी आली, तर ते सुद्धा अखंड ना त्यांच्याकडून सुद्धा गुणगुणलं जातं ॲटोमॅटिक. ही इतकी सहज प्रक्रिया आहे. सो तुम्ही स्वतःला थोडंसं बदलून बघा. कुठल्याही डॉक्टरांकडे इकडे तिकडे काउन्सिलरकडे जात बसायची गरज नाही, असं मी तुम्हाला सांगेन. कृष्णा एकमेव असा आहे की ज्याच्यामुळे सगळं काही बदलू शकतं. फक्त आपली इच्छा हवी, करून बघा जरूर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. Hare Krishna. Thank you so much.